आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. Hindi सक्तीचा निर्णय अखेर मागे घेण्यात आलाय, पण या निर्णयाभोवती आता राजकारण तापलंय. एकीकडे उद्धव ठाकरे आक्रमक तर दुसरीकडे राज ठाकरे यांची खवखवलेली टीका आणि त्यात आता देवेंद्र फडणवीस यांचाही जोरदार पलटवार. उद्धव ठाकरे म्हणाले तर हिंदी सक्ती म्हणजे महाराष्ट्राच्या अस्मितेवर घाला होता. आमच्या विरोधानंतरच सरकारनं तो निर्णय मागे घेतला.
मातृभाषेचं प्रेम हे पक्षाच्या पलीकडे असलं पाहिजे. सरकारने एक केविलवाणा प्रयत्न केलाय तरी सुद्धा आम्ही त्यांना धन्यवाद देतोय. आता नवीन एक समिती नेमले, त्या समितीमध्ये नरेंद्र जाधव यांच्या पांडित्याचा किंवा बुद्धिमत्तेचा पूर्ण आदर राखून मी त्यांना सांगतोय की, म्हणजे सरकारला सांगतोय की तुम्ही अशी थट्टा करू नका, कारण हा शिक्षणाचा विषय आहे आणि शिक्षण विषयामध्ये तुम्ही अर्थतज्ञांची समिती नेमलेली आहे. अर्थात कालच मी सांगितले की समिती कोणतीही असू दे, त्यांनी काहीही देऊ दे, पण सक्ती विषय आता संपलेला आहे. त्याच्यामुळे कोणी अगदी कोणाची समिती त्यांनी बसवली तरी आमच्यावरती, महाराष्ट्रावरती हिंदी सक्ती आता होऊ शकत नाही, हे काल मराठी माणसाच्या शक्तीने दाखवून दिलेलं आहे.
पण उद्धव ठाकरेंच्या या यशाचं श्रेय तेवढंच नाही असं ठणकावत राज ठाकरे मैदानात उतरले.
हा विषय जेव्हा निघाला त्यावेळेला हा काही विषय क्रेडिटचा नाही आहे, पण हा विषय ज्यावेळेला निघाला सरकारकडनं त्यावेळेला सर्वप्रथम आम्ही त्याला विरोध केला. त्याचं पत्रही आम्ही तुम्हाला मागच्या वेळेला मी तिन्ही पत्र मी तुम्हाला वाचून दाखवली होती आणि ती पत्र ज्यावेळेला गेली आणि वातावरण जसं जसं तापायला लागलं त्याचबरोबर महाराष्ट्रामधले इतरही सगळे राजकीय पक्ष, ज्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शरद पवार साहेबांची, इतरही इतर राजकीय पक्ष जे महाराष्ट्रामधले आहेत, संघटना आहेत, यांनी देखील त्याला पाठिंबा दिला.
दरम्यान या दोघांच्या आरोपांवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही उत्तर दिलं.
मला असं वाटतं की समजा मी एखादा निर्णय घेतला आणि दोन भावांना एकत्रित यायचं आहे, तर मी काय असा जी आर काढलाय दोन भावांनी एकत्रित येऊ नये, असा ते जी आर काही मी काढलेला नाही. या उलट उद्धव ठाकरेजींच्या कार्यकाळामध्ये जो अहवाल आला होता, जो अहवाल लिहिण्यामध्ये उद्धव ठाकरेजींचा उजवा हात, त्यांचा उपनेता हा होता, ज्यांनी अहवालामध्ये लिहिलं की पहिली ते बारावी हिंदी सक्तीची करा, आणि तो अहवाल उद्धवजींनी कॅबिनेटमध्ये स्वीकारला आणि त्यानंतर नेहमीच्या पद्धतीनं घुमजाव केलं. तरी देखील आम्ही कुठलाही इगो न मानता त्या संदर्भातला निर्णय केलेला आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, आम्ही निर्णय केलाय, आता कमिटी तयार केलेली आहे, समिती ठरवेल. आम्ही कुठल्या पक्षाचं हित बघणार नाही, आम्ही महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांचं हित बघू आणि विद्यार्थ्यांच्या हितात जे असेल तोच निर्णय महाराष्ट्राचं सरकार घेईल, कोणाच्याही दबावापुढे झुकणार नाही.
तिघंही आपापल्या भाषेत, आपल्या शैलीत, पण मुद्दा एकच, मराठीची अस्मिता. प्रश्न एवढाच, ही लढाई भाषेसाठी होती का ही राजकारणासाठी? हिंदी सक्तीचा निर्णय मागे, पण आता राजकीय भांडण पुढे. मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरून सुरू आहे सत्तेची नवी जुगलबंदी. पाहत रहा avd news marathi चॅनलवर. Nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.